जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आपला प्रयत्न असा आहे की काही प्रॉपर्टीज आपल्याला ॲक्वायर कराव्या लागतील, पण त्या लोकांना कुठल्याही परिस्थितीत विस्थापित न करता अतिशय चांगलं कम्पेन्सेशन द्यायचं. ज्यांची दुकानं आहेत त्यांना दुकानं द्यायची आणि कम्पेन्सेशन द्यायचं. घराच्या लोकांनाही अतिशय चांगलं कम्पेन्सेशन द्यायचं. मी असं म्हणेन की आत्तापर्यंत कुठल्याही प्रोजेक्टमध्ये मिळालं नाही असं कम्पेन्सेशन या ठिकाणी आम्ही देणार आहोत.
पंढरपूर कॉरिडॉरबाबत मागील तीन वर्षापासून असलेला संभ्रम आज अखेर दूर झालाय असंच म्हणावं लागेल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चांगली भरपाई राज्यात यापूर्वी कुठल्याही प्रकल्पात दिलेली नाही अशी भरपाई या संपादन प्रक्रियेत देणार असल्याचं सूतोवाच केलं आहे. त्यामुळे मंदिर परिसरातील रहिवाशांची रुंदीकरण आणि पाडापाडीची भीती खरी होणार असंच सध्याचं चित्र आहे. पंढरपूर कॉरिडॉर करण्यासाठी पहिल्या टप्प्यात बहात्तर हजार स्क्वेअर फूट तर दुसऱ्या टप्प्यात एकोणचाळीस हजार स्क्वेअर फूट जमीन संपादित केली जाणार असल्याचं म्हटलं जात आहे. मंदिर परिसरातील जवळपास तीन एकर रहिवासी आणि व्यापारी जागा या प्रस्तावित पंढरपूर कॉरिडॉरसाठी संपादित होणार असल्याची चर्चा होत आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर प्रशासनानं पंढरपूर विकास आराखड्याचे सादरीकरण करण्यात आलं. मात्र याची अधिकृत चित्रफीत सर्वसामान्य जनतेसाठी केव्हा उपलब्ध केली जाणार असाच प्रश्न उपस्थित होतोय. पंढरपुरात कॉरिडॉर होणार ही चर्चा सुरू झाल्यापासून शहरात भीतीचं वातावरण होतं. ही भीती आणि संभ्रम दूर करण्यासाठी सुजाता सौनिक यांच्या उपस्थितीत व्यापारी, स्थानिक रहिवासी, वारकरी मंडळी, लोकप्रतिनिधी यांच्यात अनेक वेळा बैठका पार पडल्या होत्या. कॉरिडॉरसह पंढरपूर विकास आराखड्याची अंमलबजावणी झाली पाहिजे असं समर्थन करणाऱ्यांची संख्याही पंढरपुरात मोठी आहे. तर प्रत्यक्ष बाधित होणाऱ्या अनेक मालमत्ता धारकांचा यास विरोध आहे. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस चांगली भरपाई देण्याचं आश्वासन देत पुढील तीन महिन्यात संपादन प्रक्रिया सुरू करणार असल्याचं म्हटलंय.
आता चांगली भरपाई मिळणार म्हणजे नक्की किती भरपाई मिळणार याबाबत मंदिर परिसरात एकीकडे उत्सुकता निर्माण झालेली असतानाच दुसरीकडे विरोधकांचा सूरही उमटू लागलाय. मागील अनेक दशकापासून मंदिर परिसर हा भाजपचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात आलाय. लोकसभा निवडणुकीत भाजपच्या उमेदवारास येथून भरभरून मतदान झालं. त्यामुळं पंढरपूर कॅरिडॉर हा पंतप्रधान मोदींचा ड्रीम प्रोजेक्ट असल्यानं चांगली भरपाई मिळाल्यानंतर मंदिर परिसरातील बहुतांश संभाव्य बाधितांचा विरोध मावळेल अशी शक्यता वर्तवली जाते.